ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
तो आमचा विखे पाटील राधाकृष्ण नावाचा माणूस आहे, त्याच्या बापांनी काँग्रेसच्या सत्ता भोगली, खासदारकी भोगली. काल पर्यंत राधाकृष्ण विखे पाटलांनी अनेक वेळा मंत्रीपद भोगलं. त्याच्या मुलांनीही काँग्रेसकडे उमेदवारी मागितली लोकसभेची आणि माहीत नाही चक्र असं म्हटलं लोकांना प्रवेश येईल, पण काँग्रेसच्या लोकांना आम्ही प्रवेश देणार नाही. म्हणजे ज्या बिळातून आला हा आणि ज्या बिळातून येऊन हे पिल्लू, हे काही वाघाचं पिल्लू थोडी आहे विखे पाटलांचं, पण तो म्हणतो ज्या काँग्रेसच्या संस्कृतीतून याच्या आजोबाला, याच्या बापाला, याला सर्व पदं दिली, तो म्हणतो काँग्रेसवाल्याला प्रवेश नाही. पण इकडे जरा चंद्रपूर जिल्ह्यात येऊन पहा की आम्ही भाजपवाल्याचा पक्षा प्रवेश काँग्रेसमध्ये घेतो आहे, हे तुझ्या नाकावर लिंबू टिचून घेतो आहे, हे या ठिकाणी दिसेल. आणि आज तर त्या विखे पाटलांनी सांगितलं, शेतकरी सोसायटी काढतात, सोसायटी बुडवतात, पुन्हा कर्ज घेतात, पुन्हा कर्जमाफीची मागणी मागतात. मला काही कळत नाही या लोकांना कुठला रोग लागला आहे शेतकऱ्यांच्या संदर्भात. शेतीवर करपा बिरपा येतो, पुन्हा कुठेतरी रोग येतात, करपा येतो, पुन्हा कोणता रोग येतात शेतावर आता देवराव पाटील? हा, खोडकिडा येतो, ते मी विसरलो. तर ह्या विखे पाटलाला कोणता खोडकिडा लागला आहे? या बेटा येऊन जाऊन शेतकऱ्यावर घसरतो. मला वाटतं की याच्याही मागे खोडकिडा लावण्याची गरज आहे या राधाकृष्ण विखे पाटलावर. म्हणजे शेतकऱ्याला दुश्मन समजून भारतीय जनता पक्षाचं सरकार काम करत आहे, महायुतीचं सरकार काम करत.